नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 100 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7100 रुपये, कमाल दर भेटले आहे 7425 रुपये आणि सर्वात दर भेटले आहे 7262 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4600 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 7000 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आली 274 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 1671 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7010 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धारणी, जात आहे 1A4 लांब स्टेपल, आवक आलेली 400 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR लांब स्टेपल, आवक आलेली 1252 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7040 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 900 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 1783 क्विंटलची, किमान दर भेटले 7421 रुपये, कमाल दर भेटले 7435 रुपये आणि सर्वात दर भेटले 7428 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.